बॉलिवूड अभिनेत्री kangana ranaut सध्या चर्चेत आहे ती निवडणुकीमुळे. निवडणुकीच्या आखाड्यात ती आपल्याला दिसते. भाजपने हिमाचल प्रदेशच्या मंडी लोकसभा मतदारसंघातून तिला उमेदवारी दिली, त्यामुळे सध्या ती पूर्ण वेळ प्रचारातच गुंतलेली दिसते. पण तुम्हाला माहिती आहे का, kangana म्हणते की माझा विजय होणार याची मला खात्री आहे. त्याचबरोबर kanganaने एका चॅनेलच्या मुलाखतीत बोलताना सांगितलं, जर समजा लोकसभेला मी निवडून आले तर बॉलिवूड सोडणार असं kanganaने म्हटलंय आणि एकच खळबळ उडवली. त्यामुळे सर्वत्र kanganaची सध्या चर्चा सुरू आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, राजकारणात येण्याचं kanganaचं खरं कारण काय होतं? तर यावरही kangana स्पष्ट बोलले. kangana म्हणते की चित्रपटामध्ये मी अनेकदा अनेक रोल केले आहेत, पण जेव्हा मी खऱ्या अर्थाने माणसांच्यात गेले तेव्हा मला आपली लोकं कळाली. मी नेपोटिझमवर बोलत असते, पण नेपोटिझमची एक मुलगी असेल तर हजारोने इतर मुली आहेत त्यांचं काय? त्याचबरोबर अशी लोकं आहेत की ज्यांना आजही काम मिळत नाही, खायला मिळत नाही, अशा लोकांसाठी मला काम करायचं आहे आणि मला पूर्ण निस्वार्थीपणे काम करायचं आहे आणि हीच माझी मनोकामना आहे आणि म्हणूनच मला राजकारणात यायचं आहे असं kanganaने सांगितलंय. त्याचबरोबर kangana म्हणते की सिनेमा आणि राजकारण मॅनेज कसं करणार असं विचारल्यानंतर मी चित्रपटांमध्येही बोर होते, मी रोल करते, दिग्दर्शनही करते, पण जर मला राजकारणामध्ये करिअर दिसलं तर मी फक्त राजकारणच करेन, नेमकं आणि अचूक राजकारण करेन असं kangana म्हणते. त्याचबरोबर फक्त बॉलिवूडच नाही तर घराणेशाहीवर नेहमीच बोललं गेलं पाहिजे असं kangana म्हणते. कुठे ना कुठे आपण घराणेशाहीला राजकारण आणि चित्रपटांपुरतं मर्यादित ठेवलंय, पण घराणेशाही सगळ्यांचीच समस्या आहे असं मला वाटतंय. या सगळ्यातून आपल्याला बाहेर आलं पाहिजे. त्यामुळे आज मी मंडी मतदारसंघातून उभी आहे. लोक मला मंडी की बेटी म्हणून हाक मारतायत, त्यामुळे मी कुठल्याच भावनेच्या आहारी न जाता लोकांसाठी काम करणार आहे असं kangana म्हणते.